आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या गावातील बेलसोंडावाडी येथील ग्रामस्थ या ठिकाणी सौ सीताराम आपले मंगल सीताराम घुले या महिलेचं घर या ठिकाणी सोळा बाराच्या सोमवार रोजी रात्री दहा वाजता एक अचानक आग लागली. भयंकर आग अशी झाली की तिचं सर्व या ठिकाणी धान्य, तिचे सर्व कपडे, तिची भांडी बासनं या ठिकाणी भरपूर असं तिचं नुकसान झालं. ती रोजंदारीनं ती महिला काम करती. तिचं एक दहा बारा हजार रुपये तिची रोख रक्कम होती. दिवाळीच्या पिरियडमध्ये ते लोकांनी लोकांचं जे काम करत होती तिचे ते पैसे उसने आणलेले ते पैसेसुद्धा जळून खाक झाले. ह्या महिलेचं एक तोळा सोनं होतं बॅगेमध्ये ठेवलेलं, ते सुद्धा जळून खाक झालं. अतिशय अशी दुर्दैवी परिस्थिती, दुःख त्या महिलेवरती संकट कोसळलं. त्या महिलेला ते आताचे नवीन नवनिर्वाचित आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या साहेबांना आम्ही एकच विनंती करतो का ह्या महिलेला खरंच तुम्ही न्याय मिळवून द्यावा. लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल ह्या महिलेला, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, ह्या महिलेच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. तुम्ही आमच्या ह्या दुःखात सहभागी झालात. अमोलभाऊचे बंधुराज या ठिकाणी आले, तुम्ही सर्व पा कार्यकर्ते या ठिकाणी आले, आमचे काळूचवाडी बरेचसे ग्रामस्थ आले, यांचंसुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. दुःखात तुम्ही सहभागी झालात. अमोलभाऊ साहेबांना आम्ही एकच विनंती करतो कळकळीची की ह्या महिलेला खरंच लवकरात लवकर न्याय मिळावा आणि घरकुल लवकर लवकर कसं मार्गी लागेल असं आम्ही तुम्हाला सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.